जय हिंद मित्रांनो, J V S ACADEMY आपल्या सर्वांचं मी जे व्ही सर हार्दिक स्वागत करतो. आज आपण टॉपिक पाहणार आहोत सरळ व्याज व चक्रवाढ व्याज. सरळ व्याजाला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो simple interest आणि चक्रवाढ व्याजाला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो कंपाऊंड इंटरेस्ट. आधी या व्हिडिओ पार्टमध्ये आपण सविस्तर चर्चा कशाची करणार आहोत? या व्हिडिओ पार्टमध्ये आपण सविस्तर चर्चा सरळ व्याजाची करणार आहोत, म्हणजे सिम्पल इंटरेस्टची, एस आयची करणार आहोत. ओके, तर आपण व्हेरी बेसिक, खूप बेसिकपासून चालू करूया की सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ही गोष्ट समजण्यासाठी. आणि सरळ व्याज, चक्रवाढ व्याज हा जो टॉपिक आहे तो प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी, अगदी स्कॉलरशिपपासून, एम एम एसपासून, तलाठी भरती, पोलीस भरती, T E T, C T E T अशा प्रत्येक स्पर्धा परीक्षेला किमान एक किंवा दोन तरी प्रश्न सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या टॉपिकवर असतात. म्हणून हा टॉपिक जर तुमचा पक्का झाला तर कोणतीही यापैकी मी सांगितलेल्यापैकी कोणत्याही स्पर्धा परीक्षेत नक्कीच तुम्हाला एक दोन मार्क्स तर नक्कीच मिळणार. मागच्या वेळेस जी तलाठी भरती झाली होती त्याच्यात काही शिफ्टमध्ये मुलांना अगदी चार चार प्रश्न, तीन तीन प्रश्न, पाच पाच प्रश्न हे कशावर आले होते? सरळ व्याज या चक्रवाढ व्याज या टॉपिकवर आले होते. चला तर आपल्या टॉपिककडे जाऊया आपण. तर सरळ व्याज एकदम बेसिकपासून चालू करूया, एकदम व्हेरी बेसिक. तुम्हाला एक तर दोन व्यक्ती दिसायले. एक आहे कर्ज देणारा व्यक्ती, कर्ज देणारा, कर्ज देणारा, उसनं देणारा, उधार देणारा, कर्ज देणारा, पण त्याच्यात व्याज घेणारा काही ना काही. एक कर्ज देणारा, एक कर्ज घेणारा, असे तीन व्यक्ती. कर्ज देणारा व्यक्ती हे मी ब्लॅक कलरनं शेड केलाय. ओके, कधी पण उधार देणारा हा लोकांच्या नजरेत वाईटच असतो आणि उधार घेणारा हा रेड कलरनं म्हणजे डेंजर. उधार घेणारा माणूस हा नेहमी, कर्ज घेणारा हा माणूस हा नेहमी काय असतो? डेंजरच असतो. कर्ज घेणाऱ्या, सॉरी माफ करा, कर्ज देणाऱ्या व्यक्तीला आपण धनको असं सुद्धा म्हणतो. अर्थशास्त्राच्या किंवा इकॉनॉमिक्सच्या भाषेत आपण कर्ज देणाऱ्या व्यक्तीला आणखीन काय म्हणतो? धनको असं सुद्धा म्हणतो. काय म्हणतो? धनको असं देखील म्हणतो, ज्याला की आपण एक कॉमर्सच्या भाषेत क्रेडिटर काय म्हणतो? क्रेडिटर काय म्हणतो? धनको. आणि कर्ज घेणाऱ्या व्यक्तीला सुद्धा दोन नाव आहेत इकॉनॉमिक्सच्या किंवा कॉमर्सच्या भाषेत. याला कर्ज घेणाऱ्या व्यक्तीला आपण ऋणको म्हणतो. काय म्हणतो? ऋणको किंवा डेप्टर. काय म्हणतो? डेटर. बी सायलेंट आहे याच्यातला. काय? डेटर. काय म्हणतो? डेटर म्हणतो. याच्यातला बी सायलेंट आहे. आपल्याला या दोन शब्दांची काही इथं गरज नव्हती म्हणून, पण तरी पण कर्ज देणारा व्यक्ती म्हणजे धनको, क्रेडिटर. कर्ज घेणारा व्यक्ती म्हणजे ऋणको, डेटर. आता आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळू. आपल्याला आधी कोणता या टॉपिक मधला आधी कोणता भाग पाहायचा? या टॉपिक मधला आधी आपल्याला हा भाग पाहायचा. कोणता? सरळ व्याज हा भाग पाहायचा. या टॉपिक मधला कोणता भाग पाहायचा आधी आपल्याला? सरळ व्याज. याच्यातल्या काही कॉन्सेप्ट आहे, मी त्यांची लिस्ट करतो.
पहिली जी संकल्पना आहे याच्यातली, पहिली जी संकल्पना आहे याच्यातली पहिली संकल्पना पहिली संकल्पना आहे प्रिन्सिपल. पहिली संकल्पना काय? प्रिन्सिपल. ते प्रिन्सिपल म्हणजे तो प्राचार्यवाला प्रिन्सिपल नाही. प्रिन्सिपल या शब्दाचा अर्थ प्राचार्य असा सुद्धा होतो, पण इंग्रजी ही अशी भाषा आहे की जिच्यामध्ये एका शब्दाचे अनेक अर्थ होतात. प्रिन्सिपल या शब्दाचा अर्थ होतो मुद्दल. काय अर्थ होतो? प्रिन्सिपल या शब्दाचा अर्थ मुद्दल असा होतो. आपण सूत्रामध्ये त्याला मुद्दलीला म्हणजे मुद्दलला पी न दर्शवतो या ठिकाणी. ओके, एक शब्द काय? प्रिन्सिपल. मी सगळ्यांचे अर्थ व्यवस्थित सांगतो. दुसरा प्रिन्सिपल नंतर दुसरा जो शब्द आहे अतिमहत्वाचा तो आहे कालावधी, ज्याला आपण नंबर ऑफ इयर्स म्हणतो. एक पुढचा काय? Number of years. Number of years म्हणजे कालावधी. पण हे कशामधले कालावधी आहे? कालावधी हा वर्षामध्ये, हा कशामध्ये? हा वर्ष, वर्षामध्ये. हम्म हम्म ज्याला आपण कशाने दर्शवतो? एन, नंबर ऑफ इयर्स, कालावधी. ओके, त्याच्यानंतर तिसरा तिसरा आहे रेट. रेट ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? दर. जो याला आपण सूत्रामध्ये कशाने दर्शवलो? दराला आर न दर्शवलं. कशाने दर्शवलंय? आर न दर्शवलं. हा रेट हा सहसा कसा असतो? दसा दशी असतो, दर साल दर शेकडा. याच्यावर बोलू थोडंसं आपण, याच्यावर थोडंसं बोलू. माझा माईक निसटला. त्याच्यानंतर एक शब्द आहे पहा, अमाऊंट. पुढचा शब्द काय? अमाऊंट, ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? रास. म्हणजे इथं सेमी इंग्लिश, उर्दू आणि मराठी तिन्ही मीडियमच्या मुलांचं समाधान व्हावं म्हणून मी त्याला इंग्रजी आणि मराठी या दोन्हीमध्ये लिहायला लागलो. रास, रास म्हणजे काय? मुद्दल अधिक मुद्दल अधिक व्याज. दिलेली मुद्दल आणि त्याच्यावरचा व्याज यांना एकत्रितरित्या काय म्हणतात? रास म्हणतात. ओके, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये काय म्हणू? मुदलीला principal plus interest, principal plus interest ही झाली रास. आता या सगळ्या संकल्पना एकदम सोप्या भाषेत समजून सांगतो, तुम्हाला कळेल असं एकदम बेसिक पासून, ज्या विद्यार्थ्याला काहीच माहित नाही. हा जो काळा माणूस दिसायला आहे, या काळ्या माणसानं म्हणजे कर्ज देणाऱ्यानं या डेंजर माणसाला म्हणजे या लाल माणसाला शंभर रुपये दिले. थोडं मूळ गवरचं, हा ओके. या व्यक्तीनं या व्यक्तीला किती रुपये दिले? शंभर रुपये उसने दिले. किती रुपये उसने दिले? शंभर रुपये उसने दिले. ओके, आणि शंभर रुपये उसने दिल्यावर त्यांना सांगितलं मी दसा दशे दहा टक्के तुझ्याकडून व्याज घेईल. दसा दशे म्हणजे दर साल दर शेकडा. ओके, शब्द काय पहा, द सा द शे, दसा दशे. ओके, याला क्लिअर करू. दसा दशेचा फुल फॉर्म काय? दर साल दसादशेचा फुल फॉर्म दर साल दर शेकडा, दर साल दर शेकडा. याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो पी सी पी ए. इंग्लिशमध्ये काय म्हणतो? P C P A. इंग्लिशमध्ये याचा फुल फॉर्म आहे percent percent per annum, percent per annum. म्हणजे दर साल म्हणजे दरवर्षी दर शेकडावर म्हणजे दर शंभर रुपयावर, दरवर्षी दर शंभर रुपयावर किती टक्के व्याज आकारला चाललाय. दरवर्षी, साल म्हणजे दरवर्षी, दरवर्षी दर शंभर रुपयावर किती टक्के व्याज चाललाय. तर हा कर्ज देणारा जो माणूस आहे तो काही फुकट पैसे देणार नाही, किंवा त्याने मेहनतीने कमवलेले पैसे जे आहे कर्ज देणाऱ्या माणसाने ते काय वापस दिला ते पैसे घेण्यासाठी तो काही कर्ज देणं, सावकारीचा व्यवसाय करेन, बँक असो किंवा सावकार, त्या उधार दिलेले पैसे त्याला व्यवसाय समोरच्या माणसाला व्यवसाय करण्यासाठी उधार दिलेले पैसे त्याच्या बदल्यात तो त्या पैशावर जो काही नफा कमवेल किंवा त्या पैशातून जो काही काम करेल, जे काही करेल, तर त्या पैशातून ते काही ना काहीतरी रिटर्न्स घेणार, परतावा घेणार. तर या काळ्या माणसाने या लाल माणसाने किती पैसे दिले? या कर्ज देणाऱ्याने कर्ज घेणाऱ्याला शंभर रुपये दिले आणि तो त्याला असा म्हणला की मला दरवर्षी या शंभर रुपयावर दहा टक्के व्याजानं, म्हणजे दसा दशे किती? दहा टक्के. म्हणजे या व्यक्तीनं या व्यक्तीला दरवर्षी दरवर्षी ओके दरवर्षी किती? दहा टक्के, शंभर रुपयावर दहा टक्के, दर साल दर शेकडा, दसा दशे दहा टक्केनं व्याज द्यायचा. तर हा माणूस दरवर्षी म्हणल्यावर शंभर रुपयाचं दहा टक्के किती होते? दहा रुपये. म्हणजे पहिल्या वर्षी आपण एकच वर्ष गृहीत धरू, एक वर्ष झाला असं गृहीत धरू. एक वर्ष झाल्यावर या माणसानं या माणसाला टोटल किती पैसे द्यावे लागतील? हे दहा रुपये म्हणजे हे शं हे शंभर रुपये मुदलीचे, मुद्दलचे शंभर रुपये आणि व्याजाचे दहा रुपये. म्हणजे या माणसानं ज्यावेळेस एक वर्षानंतर या या माणसाला तो पैसे वापस करील त्यावेळेस याने याला किती द्यावं? एकशे दहा रुपये द्यावं. चला आपल्या कॉन्सेप्टकडे वरून थोडं विषयांतर झालं, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. हां, या कर्ज देणाऱ्याने या कर्ज देणाऱ्याला मुळात किती रक्कम दिली ती ओरिजिनली? मुळात शंभर रुपये दिले होते उसने. तर ते मुळात ओरिजिनली दिलेली रक्कम म्हणजे काय झाली? मुद्दल झाली. म्हणजे हे शंभर रुपये काय झाले? मुद्दल झाले, रुपये चिन्ह. याचा कालावधी किती आहे सध्या? सध्या याचा कालावधी आहे एक वर्ष. कालावधी किती आहे? एक वर्ष. हम्म आणि इथं दर काय? इथं दर आहे दहा टक्के. हा दर काय? दहा टक्के. कसा? दसा दशे, दर शंभर रुपयावर दहा टक्के, दसा दशे. हम्म ठीक आहे. समजा असं म्हणून आता मग एकूण रास किती झाली? मुद्दल किती होती? मुद्दल होती शंभर रुपये. पहा ना, मुद्दल किती होती? मुद्दल होती शंभर रुपये आणि व्याज किती झालं? व्याज झाला एका वर्षाचा दहा शंभर रुपयावर दहा टक्के म्हणजे दहा रुपये. म्हणजे टोटल रास झाली हम्म म्हणजे मुद्दल अधिक व्याज यांच्या बेरजेला काय म्हणतात? रास. म्हणजे ज्यावेळेस हा माणूस याला उधार घेणारा माणूस ज्यावेळेस पैसे परत करेल तर त्यावेळेस त्या माणसाला, या काळ्या माणसाला काय देईल? रास देईल. मुद्दल प्लस व्याज देईल. मुद्दल त्याचे शंभर रुपये आणि व्याज काय झालं? दहा रुपये. आपण याच्यातला कालावधी पुन्हा चेंज करू. जर हा कालावधी दोन वर्षाचा असेल, हे पैसे किती वर्षाकरता दिले असेल? पहा, हे पैसे दोन वर्षाकरता दिले असेल. किती वर्षाकरता? तर दोन वर्ष. एका शंभर रुपयाचे एका वर्षी झाले दहा रुपये, तर दोन वर्षाचे झाले व्याज किती झालं? वीस रुपये. दोन वर्षाचे किती झाले? वीस रुपये. म्हणजे दोन वर्षाचे वीस रुपये म्हणजे मुद्दलचे शंभर रुपये आणि व्याजाचे वीस रुपये, म्हणजे टोटल रास किती होईल? एकशे वीस रुपये. म्हणजे इथे बदलला, जर कालावधी दोन वर्ष घेतला, व्याजाचा जर दहा टक्केच आहे तर या ठिकाणी व्याज इंटरेस्ट, इंटरेस्ट लिहायचं राहिला हा माझा, मी व्याज इकडे लिहितो. इंटरेस्ट काय लिहायचं राहिलं? इंटरेस्ट, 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 इंटरेस्ट म्हणजे काय? इंटरेस्ट म्हणजे व्याज. इकडे लिहायचं. आता व्याज किती होईल दोन वर्षाचा? दोन वर्षाचा व्याज होईल वीस रुपये. किती झाला दोन वर्षाचा व्याज? वीस रुपये. मग आता काय होईल? अमाऊंट रास शंभर प्लस वीस म्हणजे एकशे वीस रुपये. शंभर प्लस वीस म्हणजे एकशे वीस. बघा बाळांनो, इथं तुम्हाला फॉर्म्युला पाठ असणं खूप आवश्यक आहे. सरळ व्याजाचा फॉर्म्युला काय पहा, तुम्हाला सांगायलो. सरळ व्याजाचा फॉर्म्युला आहे, सरळ व्याज, सरळ व्याज, सरळ व्याजाचा फॉर्म्युला आहे. मराठी मीडियमसाठी सरळ व्याजाचा फॉर्म्युला असा आहे, म द क, म गुणिले द गुणिले क छेद शंभर. इथला म शब्द कशासाठी आहे? मुद्दलसाठी. म शब्द कशासाठी आहे? मुद्दलसाठी. द शब्द कशासाठी आहे? दर म्हणजे काल दसादशी. आणि क शब्द कशासाठी आहे? क शब्द आहे कालावधीसाठी. पण सहसा माझं म्हणणं आहे की बाबा मी इंग्रजी मराठी मीडियम म्हणजे मराठीमधला फॉर्म्युला वापरण्याऐवजी मी या ठिकाणी इंग्रजीमधला सरळ व्याजालाच आपण काय म्हणतो? सरळ म्हणजे सिम्पल, simple interest, सरळ व्याज simple interest एस I. आणि हा formula P N R upon P N R upon hundred. काय लक्षात ठेवताल? simple interest फॉर्म्युला काय लक्षात ठेवताल? P N sorry simple interest is equal to P N R upon hundred. इथला पी काय आहे? इथला पी इकडे पहा, पी आहे प्रिन्सिपल. इथला एन काय आहे? एन आहे नंबर ऑफ इयर्स. आणि आर काय आहे? रेट, दसादशी. रेट काय असणार हा? दसा दशी. ठीक आहे. आणि डिवायडेड बाय हंड्रेड. या फॉर्म्युल्यानं आपण तीन वर्षाचा व्याज करू. मी या फॉर्म्युल्याचा पडताळा पडताळा करून देऊ आपण. हम्म समजा या व्यक्तीने शंभर रुपये तीन वर्षाकरता घेतले असते तर पहिल्या वर्षी हम्म पहिल्या वर्षी काय व्याज झाला असता? पहिल्या वर्षी पहिल्या वर्षीचा व्याज म्हणजे शंभर रुपयाचे किती टक्के? शंभर रुपयाचे दहा टक्के, दहा छेद शंभर, शंभर शंभर कटले, किती आला? दहा. याप्रमाणे दुसऱ्या दुसऱ्या वर्षीचे दहा, याप्रमाणे सेम तिसऱ्या वर्षीचे दहा, शंभर शंभर कटतील. म्हणजे तीन वर्षाचा व्याज किती? शंभर रुपयावर तीन वर्षाचा व्याज किती लागणार? शंभर रुपयावर तीन वर्षाचा व्याज तीस रुपये लागणार आहे. तर हेच आपण फॉर्म्युल्याने काढू. हां, शंभर रुपयावर तीन वर्षाचा व्याज किती लागणार आहे? तीस रुपये, दहा टक्के दराने. तर प्रिन्सिपल काय आहे? प्रिन्सिपल आहे शंभर रुपये. कालावधी किती आहे? कालावधी आहे तीन वर्ष. एक मिनिट, काय म्हटलो आपण? चला आपण काय म्हणलो, एका व्यक्तीने शंभर रुपये उधार घेतले तीन वर्षाकरता दहा टक्के दराने, तर त्याचं व्याज किती व्हायला? पहिल्या वर्षाचे दहा रुपये, दुसऱ्या वर्षाचे दहा रुपये, तिसऱ्या वर्षाचे दहा रुपये, तीस रुपये व्हायला. तर व्याज तीस रुपये येतो की नाही पहा, आपण फॉर्म्युल्याने काढू. तीस रुपये व्याज म्हणजे त्याला परत किती द्यावं लागेल? मुद्दल प्लस व्याज एकशे तीस रुपये, ज्याच्याकडून पैसे उधार घेतले त्याला एकशे तीस रुपये परत द्यावं लागेल. चला आपल्या फॉर्म्युल्याकडे घेऊ, फॉर्म्युल्याने काढू. एका व्यक्तीनं शंभर रुपये उसने घेतले म्हणल्यावर मुद्दल किती आहे? शंभर रुपये. किती वर्षाकरता घेतले? नंबर ऑफ इयर्स तीन वर्षाकरता घेतले. आणि दर काय? रेट रेट आहे दहा टक्के भागिले शंभर. पहा बरं, हे हंड्रेड हंड्रेड कॅन्सल झाले आणि हे तीन दहा तीस रुपये, म्हणजे simple interest किती आला? तीन वर्षाचा simple interest दहा टक्के दराने शंभर रुपयावर तीस रुपये आला. मग अमाऊंट काय होणार? अमाऊंट होते प्रिन्सिपल प्लस काय? अमाऊंट काय होते? प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट. म्हणजे एकूण किती वापस करताना किती द्यावं लागेल? मुद्दला मुद्दल आणि व्याजाची मिळून शंभर रुपये मुद्दल आणि व्याज झाला तीस रुपये, म्हणजे वापस किती द्यावे लागतील? एकशे तीस रुपये. चला एक उदाहरण पाहूया आणखी, आपण काही उदाहरणं पाहूयात. मी इकडचं हे सगळं मोडून टाकतो आता, तुम्हाला व्यवस्थित समजलेले स्क्रीनशॉट वगैरे घ्या, एक्झाम्पल पाहू. सॉरी, चला आपल्या उदाहरणाकडे पहा. एका व्यक्तीने रुपये चार हजार हे चार वर्षासाठी दरसाल दर शेकडा म्हणजे दरवर्षी दर शंभर रुपयावर किती? बारा रुपये व्याज आहे. दर वर्षी दर शंभर रुपयावर दसा दशे बारा टक्के दराने कर्जाऊ घेतले तर त्याला एकूण किती सरळ व्याज द्यावा लागेल? तर मग <clears throat> काय, एका व्यक्तीने किती रुपये उसने घेतलेत, ती झाली आपली प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल. पी म्हणजे काय? प्रिन्सिपल, मुद्दल. किती इथं मुद्दल प्रिन्सिपल? चार हजार. किती रुपये? चार हजार रुपये. आ, किती वर्षासाठी? नंबर ऑफ इयर. हे फॉर्म्युला आपला काय सरळ व्याज काढण्याचा formula, simple interest is equal to principal into number of years into rate divided by hundred. हा आपला सरळ व्याज काढण्याचा फॉर्म्युला आहे. Simple interest is equal principal number of year rate divided by hundred. Principal किती आहे? प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल. मुद्दल किती आहे इथं? चार हजार. नंबर ऑफ इयर्स किती आहेत? किती वर्षासाठी घेतलेले ते पैसे? चार वर्षासाठी, म्हणजे चार वर्ष इयर्स लिहितो. आणि दर काय? दर रेट, रेट किती आहे? रेट म्हणजे दसादशे दर काय? रेट म्हणजे दसादशे दर बारा टक्के. दर शंभर रुपयाला दरवर्षी बारा रुपये व्याज लागणार, म्हणजे रेट आहे इथं बारा टक्के. हा आपला सरळ व्याज काढण्याचा फॉर्म्युला काय? सरळ व्याज simple interest, सरळ व्याज simple interest. आपला simple interest का काढण्याचा फॉर्म्युला आहे simple interest is equal to P into N into R divided by hundred. हा आपला simple interest काढण्याचा फॉर्म्युला आहे. पी म्हणजे प्रिन्सिपल. चला इथे ठेवू फॉर्म्युला किंमत. प्रिन्सिपल किती येतं? प्रिन्सिपल त्या माणसाने किती पैसे उसने घेतले? चार हजार. किती नंबर ऑफ इयर्स, एन म्हणजे नंबर ऑफ इयर, किती इयर करता घेतले? फोर इयर करता घेतले. आणि रेट म्हणजे दसादशे दर, किती टक्क्याने घेतले पैसे? बारा टक्क्याने घेतले. आणि हे डिवायडेड बाय हंड्रेड. या दोन झिरोनं हे दोन झिरो कटले, म्हणजे काय उरलं रे? इथे उरले चाळीस इंटू चार इंटू बारा. म्हणजे काय हे चारी चौक सोळा, चारी चौक सोळा आणि हे एक शून्य गुणिले बारा. मग काय झालं? बारा शून्य शून्य बारा सक बहात्तरला बारा शून्य शून्य बारा सक बहात्तरला दोन हात चार सात, बारा एक बारा आणि सात एकोणावीस, म्हणजे काय एकोणीसशे वीस रुपये. ना असं कळा, सोळा दोन्ही बत्तीसला दोन हात चार तीन, सोळा एक सोळा आणि तीन एकोणीस, एकोणीसशे वीस रुपये. तर काय झालं तिथे? सरळ व्याज किती द्यावं लागेल? इथं सरळ व्याज किती आला? सरळ व्याज म्हणजे इथं simple interest आला, simple interest किंवा नुसता इंटरेस्ट आला एकोणीसशे वीस रुपये. हे झालं, एवढा व्याज द्यावा लागेल. आणि मुद्दल किती? चार हजार. एकूण रक्कम किती वापस करावं लागेल मग त्या माणसाला, सावकाराला त्याला? अमाऊंट is equal to काय? Principal plus simple interest. हां, प्रिन्सिपल किती आहे आपली? प्रिन्सिपल मुद्दल आहे आपली चार हजार आणि simple interest किती आला? एकोणीसशे वीस रुपये. ते चार हजार आणि एक पाच हजार, पाच हजार नऊशे वीस रुपये किती द्यावं लागेल त्या माणसाला? पाच हजार नऊशे वीस रुपये द्यावं लागेल. पहा, ज्या माणसानं चार हजार रुपये उसने घेतले होते चार वर्षासाठी बारा टक्के दरानं, नंतर त्याला पैसे वापस करताना किती पैसे वापस करावे लागेल? पाच हजार नऊशे वीस रुपये, म्हणजे जवळपास सहा हजार रुपयेच वापस करावं लागेल. म्हणजे चार हजार घेतले तर दोन वर्षानंतर, सॉरी चार वर्षानंतर त्याला सहा हजार द्यावं लागेल. चला आणखीन एखादं एक्झाम्पल पाहूया. चला आणखीन एखादं एक्झाम्पल, दुसरं एक्झाम्पल, दुसरं एक्झाम्पल, रमेशने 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 दहा हजार रुपये सहा महिन्यासाठी दसादशी काय पंधरा टक्के दराने, दसादशी पंधरा टक्केने, दसादशी कितीने पंधरा टक्केने काय घेतले, कर्जाऊ घेतले, तर परतफेड करताना किती व्याज द्यावं लागेल. इथं आता कालावधी पहा, आपल्या फॉर्म्युल्यातला एन नंबर ऑफ इयर्स हा जो जो कालावधी आहे तो कधीच दिवसामध्ये आणि महिन्यामध्ये फॉर्म्युल्यामध्ये नसतो. हा याच्यातला जो एन आहे, या यामधला जो एन आहे तो एन कशासाठी आहे, मी म्हणलो ना त्या तुम्हाला लिहून दिलं ना, एन आहे नंबर ऑफ इयर्ससाठी. कशासाठी आहे? Number of years. Number of years म्हणजे किती वर्ष झाली, वर्षे, ओके, वर्षांचा कालावधी की तुम्हाला कालावधी वर्षामध्येच लिहायचा, तिथं जरी महिन्यामध्ये दिलेले असेल. मी असं म्हणलो की बहात्तर महिने, किती महिने म्हणलो समजा मी मी म्हटलो बहात्तर महिने, ते दीर्घ रसो पाहू नका. बहात्तर महिने म्हणल्यावर किती वर्ष व्हायले, सहा वर्ष व्हायलेत ना, मग याला बारानं भागावं लागेल ना, बारा सख बहात्तर म्हणजे बहात्तर महिने म्हणजे सहा वर्ष, बरोबर आहे. मी तुम्हाला म्हटलं चोवीस महिने, किती महिने, चोवीस महिने, तर चोवीस महिने म्हणजे किती वर्ष, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, म्हणजे किती वर्षे, दोन वर्षे. म्हणजे याच्याहून काय कळालं तुम्हाला, महिन्याचं रूपांतर वर्षामध्ये करायचं असेल, अरे दिलेल्या महिन्यांचं रूपांतर कशामध्ये करायचं असेल, वर्षामध्ये करायचं असेल, तर त्याला कितीने भागायचं, बारानं भागायचं. म्हणजे आपण या सहाला बारानं भागितलं तर त्याचे वर्ष बनणार आहे, म्हणजे अर्धा वर्ष. पहा बनतो का नाही पहा. हां, इथं प्रिन्सिपल किती आहे रे बाळांनो, इथं प्रिन्सिपल मुद्दल, मुद्दल रक्कम किती दिली ती, इथं प्रिन्सिपल आहे, मुद्दल रक्कम दहा हजार, प्रिन्सिपल काय दहा हजार रुपया चिन्ह मी शेवटी लावायला, चला समजून घ्या तुम्ही, एकक दशक शतक हजार दहा. आणि number of years, number of years आहे सहा भागिले बारा, म्हणजेच सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, म्हणजे हे सहा महिने होते त्याचे वर्ष केले, म्हणजे काय एक छेद दोन वर्ष, एक छेद दोन वर्ष. दिलेला कालावधी महिन्यामध्ये असेल तर त्याला कितीने भागायचं, बारानं भागलं तर ते कशामध्ये रूपांतरित होतं, वर्षामध्ये रूपांतरित होते. पुन्हा सांगतो, दिलेला कालावधी महिन्यामध्ये असेल तर त्याला कितीनं भागलं, बारानं भागलं, ते कशामध्ये कन्वर्ट होतं, वर्षामध्ये. आणि रेट काय आपला, रेट रेट ऑफ इंटरेस्ट, व्याजाचा दर, व्याजाचा दर पंधरा टक्के दसादशे पर्सेंट पर ॲनम, म्हणजे दरवर्षी दर शंभर रुपयावर पंधरा रुपये व्याज, दरवर्षी दर शंभर रुपयावर दसादशे पंधरा म्हणजे दरवर्षी दर शंभर रुपयावर इतका व्याज. चला आपला फॉर्म्युला काय आहे, तिकडे दिलेला फॉर्म्युला आहे, तिकडचा फॉर्म्युला म्हणजे फॉर्म्युला तुम्हाला पाठ व्हावा म्हणून पुन्हा पुन्हा लिहिलो. आपला फॉर्म्युला आहे simple interest is equal to P into N into R, P N R upon hundred. चला आपला प्रिन्सिपल किती आहे, मुद्दल, मुद्दल आहे आपली दहा हजार, मुद्दल काय दहा हजार, नंबर ऑफ इयर्स किती आहे अर्धा, आणि रेट काय आपला दर, दर आहे पंधरा भागिले भागिले शंभर, हे दोन झिरो हे दोन झिरो कटले, या दोन या शंभरला भागलं तर हे झाले काय पन्नास, दोन दोन झिरो कॅन्सल झाले, या दोन या शंभरला भागलं ना एकशे दोन तरी झाले पन्नास, काय आलं पन्नास इंटू पन्नास इंटू पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर आणि हे शून्य, म्हणजे किती लागणार आहे? साडेसातशे रुपये. सहा महिन्याचं व्याज किती लागणार आहे? येस, सहा महिन्याचं व्याज लागणार आहे साडेसातशे रुपये. मग किती सरळ व्याज व्हायला? सरळ व्याज व्हायला आहे रुपये सातशे पन्नास. ठीक आहे, आणखीन काही एक्झाम्पल पाहू. चला बघा पुढचं एक्झाम्पल काय आहे? पुढचं एक्झाम्पल आहे, कॅमेऱ्याचं वायरलेस डिस्टर्ब करायला. हां, पुढचं एक्झाम्पल आहे रुपये पंधरा हजार मुद्दलाचे वीस टक्के दराने त्र्याहत्तर दिवसांचे सरळ व्याज काढा. तर कधी पण कालावधी हा दिवसामध्ये जरी असला, महिन्यामध्ये जरी असला तरी आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये कशामध्ये लिहायचं? वर्षामध्ये. कारण आपला सरळ व्याज काढण्याचा फॉर्म्युला काय बाळांनो? आपला simple interest काढण्याचा फॉर्म्युला आहे सरळ व्याज, simple interest is equal to P into N, P N R upon hundred. P काय आहे? प्रिन्सिपल. पी म्हणजे पी आहे प्रिन्सिपल. प्रिन्सिपल म्हणजे काय? मुद्दल. प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल, एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स. पहा मग इथले लिहू. प्रिन्सिपल किती दिली? प्रिन्सिपल दिली रुपये पंधरा हजार. प्रिन्सिपल दिली पंधरा हजार. नंबर ऑफ इयर्स किती दिले? नंबर ऑफ इयर्स दिले त्र्याहत्तर भागिले तीनशे पासष्ट. त्र्याहत्तर भागिले तीनशे पासष्ट झाले. दिलेल्या दिवसाला कितीने भागायचं? जर महिने दिले असेल तर त्याला बारानं भागायचं आणि त्याचं वर्षात रूपांतर करायचं, आणि जर दिवस दिले असेल तर त्याला तीनशे पासष्टनं भागायचं, वर्षात रूपांतर करायचं. हां, किती होतं ते? त्र्याहत्तर पाचा तीनशे पासष्ट म्हणजे किती झाले? एक छेद पाच वर्ष. किती वर्ष? एक छेद पाच वर्ष. हम्म, इथे बी वर्ष लिहायचे होते. झालं. आता रेट काय? रेट आहे किती? रेट आहे इथं वीस टक्के. किती रेट आहे? वीस टक्के. तर आपल्याला काय करायचं? simple interest काढायचं. S I is equal to question mark. Okay, simple interest is equal to question mark. Formula काय? simple interest फॉर्म्युला काय? Simple interest is equal principal into number of years into rate. Principal किती आहे? मुद्दल, मुद्दल आहे पंधरा हजार. मुद्दल किती आहे? पंधरा हजार. नंबर ऑफ इयर्स किती आहे? एक छेद पाच. आणि रेट किती आहे? वीसचा. भागिले काय? शंभर. ओके, काय टेन्शन नका घेऊ. काय होईल या पाचनं? हे पाच आहेत ना, पाच एका पाच, पाच त्रिके पंधरा. या दोन झिरोनं हे दोन झिरो कटले आणि हे शून्य उचलून इथं लागला तीस. म्हणजे काय? तीस गुणिले वीस म्हणजे काय झाले? तीन दुने सहा, हे एक शून्य हे एक शून्य, सहाशे रुपये. ओके, तर पंधरा हजार रुपयावर वीस टक्के दराने त्र्याहत्तर दिवसाचं सरळ व्याज काय व्हायला? सहाशे रुपये व्हायला सरळ व्याज. आणि रास किती व्हायली? अमाऊंट, अमाऊंट एकूण रास, मुद्दल प्लस व्याज, मुद्दल प्लस व्याज, प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट, पंधरा पंधरा हजार प्लस सहाशे म्हणजे पंधरा हजार सहाशे. काय झालं? पंधरा हजार सहाशे. ठीक आहे, या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण simple interest म्हणजे सरळ व्याज काय असतं ते पाहिलं. आता पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याज काय असतं ते पाहूया.
अगदी बेसिकपासूनच पाहूया. चक सरळ व्याज आणि चक्रवाढमध्ये काय म्हणजे डिफरन्स काय असतो, फरक काय असतो. तर ठीक आहे, व्हिडिओ लेक्चर्स आवडल्यास आवर्जून लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जय हिंद.